Audio Jungle. Audio Jungle.
मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृह संवाद, मुक्तपणे व्यक्त व्हा या कार्यक्रमात माननीय आयुक्त, माननीय पोलीस अधीक्षक यांनी युवकाशी साधला संवाद. पोलीस अधीक्षक, महापालिका आयुक्तांनी विद्यार्थ्यांना केले मार्गदर्शन. शनिवारी मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृहात सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका व न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटनेतर्फे संवाद, मुक्तपणे व्यक्त व्हा, यशस्वी व्यक्तीसोबत या प्रेरणादायी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास बालगंधर्व नाट्यगृह मिरज येथे पंचक्रोशीतील हजारो विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते झाली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून महापालिका आयुक्त सत्यम गांधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्यासह अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणित गिल्डा, महापालिका उपायुक्त स्मृती पाटील या मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेल्या डॉक्टर विनोद परमशेट्टी यांनी कार्यक्रमाच्या उद्देशाविषयी सविस्तर माहिती दिली. प्रस्तावना उपायुक्त सौ स्मृती पाटील यांनी केली. पाहुण्यांचे स्वागत संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी जोगेश्वरी व तुळशीचे रोप देऊन केले. यावेळी आशादीप शाळेच्या मुख्याध्यापिका चड्डा मॅडम यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या प्रारंभी आशादीप शाळेतील विशेष मुलांनी आणि न्यू इंग्लिश स्कूल मिरजेच्या विद्यार्थ्यांनी सीमेवर लढणाऱ्या सैनिकांसाठी तयार केलेल्या राख्या आणि पोस्टकार्ड प्रमुख पाहुण्यांच्या सुपूर्द करण्यात आले. ही आगळीवेगळी संकल्पना उपस्थितांच्या मनाला भावून गेली. पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षेत यशस्वी होण्यासाठी IAS, IPS अधिकाऱ्याकडून गुरुमंत्र, विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणी, या मूळ अडचणीशिवाय पंचक्रोशीतील अनेक विद्यार्थी स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण होणे हा मूळ उद्देश ठेवून हा कार्यक्रम घेण्यात आला. आयुक्त सत्यम गांधी यांनी स्पर्धा परीक्षांची गुरुकिल्ली या विषयावर मार्गदर्शन करताना सांगितले की स्पर्धा परीक्षा ही वैयक्तिक विकासाची संधी आहे. योग्य दिशा, सातत्य आणि आत्मविश्वासाच्या जोरावर कोणतीही परीक्षा जिंकता येते. पोलीस अधीक्षक संदीप घुगे IPS यांनी व्यक्तिमत्व विकासासाठी शिस्त या विषयावर अत्यंत प्रभावी भाषण करताना विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली. त्यांनी सांगितले की सर्व स्तरावर स्वतःवर शिस्त ठेवणे म्हणजेच यशाच्या पहिल्या टप्प्यावर पाऊल ठेवणे होय. अपर पोलीस अधीक्षक कल्पना बावरकर यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात आपल्याला आवडणारा विषय निवडण्याचा सल्ला दिला व चिकाटी आणि हार्डवर्किंगवर भर दिला. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांसाठी प्रश्नोत्तर सत्र घेण्यात आले. या सत्रात विद्यार्थ्यांनी खुलेपणाने प्रश्न विचारले आणि त्यांना समाधानकारक उत्तरे मिळाली. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी माजी विद्यार्थी संघटनेचे डॉक्टर विकास पाटील, डॉक्टर संजय भावळ, मिलिंद अगरवाल, बाबासाहेब आयतेकर, मंदार वसगडेकर, अंकुश कोळेकर, सतीश माने, प्रभात हिटकाळे, रमेश पाटील, विशाल पाटील, प्रकाश भंडारे, संदीप पितलिया, सुहास कोष्टी, महापालिकेचे डॉक्टर रवींद्र ताटे व पोपट चव्हाण यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या शेवटी श्री आतिश अग्रवाल यांनी सर्व मान्यवरांचे, उपस्थितांचे आभार मानले. या कार्यक्रम उपस्थित विद्यार्थ्यांसाठी अत्यंत प्रेरणादायी आणि मार्गदर्शक ठरला.
पण अपयशी ठरतात, यामागचं मानसिक कारण काय आहे?
म्हणायचे आहे की जर तुम्ही वर्षानुवर्ष प्रयत्न करत आहेत तर कुठेतरी तुमच्या स्ट्रॅटजी चुकलेला आहे. म्हणजे तुम्ही रिफ्लेक्शन करा की नेमकी मला जर अपयश ठरलं, मला फेल्युअर भेटलं तर कुठल्या कारणाने भेटलं आणि त्याच्यावर तुम्ही फोकस करा. आणि परत मी सांगतो की दर दिवस जर तुम्ही प्लांट मॅनरमध्ये, डिसिप्लिनमध्ये तुम्ही वर्क केला, नक्कीच सफलता मिळेल. आणि दोन तीन अटेम्प्ट, तीन अटेम्प्टच्या नंतर मला असं म्हणायचे आहे की तुम्हाला बॅकअप ऑप्शन पण ठेवला पाहिजे.
धन्यवाद.
हे पण करायचं, ते पण करायचं आहे. जसं की आता 10 पॉईंट आणायचं आहे, आपल्याला जॉब पण मिळायला हवा, आता UPSC पण करायचं आहे, मग परत आपण आर्मीमध्ये जाऊया का? मग अशा खूप साऱ्या गोष्टी सर, आता माझं वय 21 असलं तरी आहेत. मग सर, त्यांना आपण कर्ब कसं करायचं आणि एका गोष्टीमध्ये आपलं एनर्जी कसं चॅनलाइज करायचं? कारण आता मी संयोगाने की दोन डिग्री एकत्र घेतोय, BA plus इंजिनिअरिंगसुद्धा. मग ते असं होतं की आपण हे करूया, ते करूया, ते करूया, हे करूया. आणि जसं सर तुम्ही रिकमेंडेड आहात SSBमधून, तसं मी पण सर रिकमेंडेड होतो, पण अनफॉर्च्युनेटली मेरिटवर झालो, 142 रँक आला माझा. पण आता ते असं होतं की आर्मी जाऊ की मग सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये जाऊ, मग ते थोडंसं कन्फ्युजन आहे. म्हणजे प्रश्न सर्वांसाठीच आहे, फक्त सर जरा कळेल तर बरं होईल. Thank you sir.
आहे तर कमीत कमी माझी इच्छा अशी इच्छा आहे, मला माझी असं म्हणणं आहे, एक वर्ष किंवा 2 वर्ष एकच एमवर फोकस केला पाहिजे. मला पण बरेच लोक सांगत होते की तुम्ही पण MA करा आणि UPSC पण करा. मी MA मध्ये ऍडमिशनच घेतलं नाही की मला तो नाही करायचं, मला ह्याच्यावर 2 वर्ष कमीत कमी फोकस करायचे आहे. एक दीड वर्ष तुम्ही पूर्ण एकाग्रपणे एकच गोष्टीवर फोकस करा, त्याच्यानंतर पुढच्या already you have options of multiple.
कल्पना बारावकर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक, श्री प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी, श्रीमती स्मृती पाटील, उपायुक्त महानगरपालिका आणि न्यू इंग्लिश स्कूल, त्याचबरोबर परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्टचे श्री विनोद परमशेट्टी सर, उपस्थित सर्व शाळा कॉलेजचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, पत्रकार मित्र, पालक, सांगली मिरजमधील सुजाण नागरिक, आजचा हा कार्यक्रम आयोजित करण्यामागचा जो सर आपला उद्देश होता, खरंच तो सार्थ होताना दिसतोय. ज्या संख्येनं आज सर्व इथं जमलेले आहेत, मला वाटतं की हॉल खचाखच भरलेला आहे. कुठेही बसायला तर जागा नाही, पण उभं राहायला मुश्किल जागा आता शिल्लक आहे. तर ही गर्दी बघून नक्कीच एक गोष्ट मात्र लक्षात येते की आजही सांगली जिल्ह्यामध्ये अशा विषयांवर ऐकणाऱ्यांची संख्या भरपूर आहे. बऱ्याचदा काय होतं की आपण बघतो की गर्दी जमवावी लागते, लोकांना पाठीमागे लागून बोलवावं लागतं की चला, अमुक अमुक कार्यक्रम आहे किंवा काहीतरी प्रलोभन द्यावं लागतं. पण इथं कोणत्याही प्रलोभनाची गरज नाही.
हे बघून खरंच खूप आनंद होतोय. जो विषय आजच्या या कार्यक्रमामध्ये मला देण्यात आलेला आहे, व्यक्तिमत्व विकास व स्वयंशिस्त, मला वाटतं की कदाचित खाकी वर्दी असल्यामुळेच शिस्तीचा विषय माझ्याकडे दिलेला आहे. तसं आयुक्त साहेबांनी बऱ्याचशा डिसिप्लिनबाबत सांगितलं आहे. आणि जेव्हा आपण व्यक्तिमत्व विकास म्हणतो की एखाद्याचे व्यक्तिमत्व कसं असावं आणि त्याचा विकास करताना आपण काय काय गोष्टी साध्य केल्या पाहिजेत, मुळातच जे आपले आचार, विचार, वर्तणूक, वागणूक या सर्व गोष्टी येतात त्या प्रगल्भ असाव्यात, परिपूर्ण असाव्यात, जेणेकरून आपली जी पर्सनॅलिटी आहे.
ठेवा, तुम्हाला अभ्यास तर करायचेच आहे बुक्समध्ये, ठीक आहे, 6 तास 7 तास जे काही करायचं ते तुम्ही करा, परंतु त्यांच्यासोबत तुम्ही दुसऱ्या ॲक्टिव्हिटीज करा. आणि दुसऱ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये काय आहे, कुठला तरी आता पुण्यात जर गेलं कोणी, मुंबईला गेलं, कुठल्या तरी कंपनीमध्ये इंटर्नशिप करा, कुठल्या तरी गव्हर्नमेंट ऑफ इंडियामध्ये तुम्ही इंटर्नशिप करा. मी जेव्हा तयारी म्हणजे जेव्हा मी कॉलेजला होतो, मी बरेच इंटर्नशिप्स केला. इंटर्नशिप्समध्ये काय की जर तुम्ही रिसर्च केलं की आत्ता मी कॉलेजला आहे, ह्या कोर्स आहे, आम्ही कुठे कुठे इंटर्नशिप करू शकतो, पार्ट टाइम जॉब करू शकतो फ्री ऑफ कॉस्ट. काही तुम्ही याच्या मागे पडू नका की मला इंटर्नशिपमध्ये एवढे पैसे पाहिजे. एक्सपिरियन्स गेन करा. जोपर्यंत तुम्हाला एक्सपिरियन्स गेन होत नाही, आता तुम्ही किताब आप बुक पढ़ लोगे, किताबचे किडा सगळ्यांना माहीत असेल काय काय आहे, किताबचे किडा नाही बनायचं आहे तुम्हाला. अदर वर्ल्ड जे आहे तुमच्यासाठी त्याच्यासोबत पण इंटरॅक्ट करायचं. आणि त्याच्यासाठी जेव्हा तुम्ही कॉलेजमध्ये जाणार त्यावेळी तुम्ही वेगळ्या वेगळ्या गव्हर्नमेंटच्या डिपार्टमेंटमध्ये, वेगळ्या वेगळ्या खाजगी NGOजमध्ये इंटर्नशिप करा, जेणेकरून तुम्हाला कळणार की नेमकी देश दुनियामध्ये काय चाललं आहे, मला कसा इंटरॅक्ट करायचं आहे, ज्याला आपण इमोशनल इंटेलिजन्स म्हणतो की आपल्याला दुसऱ्यांसोबत कसा इंटरॅक्ट करायचं आहे, डिलिंग कसं करायचं आहे, आम्हाला डिसिजन घ्यावा लागेल पुढे जाऊन, तर ते डिसिजन कसा घ्यायचा आहे, ही सगळी गोष्टी आपल्याला हे सगळे आउटसाईड आउटवर्ड ॲक्टिव्हिटीज केल्यानंतरच कळणार आहे. आणि कुठल्या प्रकारचे स्किल्स लर्न करा. आता स्किल्स म्हणजे काय, माझ्याकडे कॉलेजमध्ये कुठला सब्जेक्ट होता, पॉलिटिकल सायन्स. आता पॉलिटिकल सायन्स हे फार ह्युमॅनिटीज आणि आर्ट्सचे सब्जेक्ट आहे, पण पॉलिटिकल सायन्स असताना मी कम्प्युटर सायन्सचे पण कोर्सेस केला. कम्प्युटर सायन्सचे कोर्सेस का केला, कारण मला काहीतरी स्किल्स लर्न करायचं होतं. कॉलेजमध्ये ह्युमॅनिटीजच्या स्टुडंटला अगर कोडिंग शिकवायचं आहे, कोडिंग शिकायचं आहे, ते तुम्हाला शिकलं पाहिजे. कुठला तरी तुम्हाला स्किल लर्न केला पाहिजे, जेणेकरून तुमचा जे वर्ल्ड व्ह्यू आहे, तुमच्या जे काय करायचे त्याची कन्सेप्ट वगैरे क्लिअर होईल. त्याच्यानंतर मी जास्त वेळ घेणार नाही, कारण माझा जास्त इच्छा आहे की थोडा इंटरॅक्टिव्ह होईल. मी फक्त एकच लाईन म्हणू इच्छितो की जी म्हणजे जे मला नेहमीच टीचर्स, प्रोफेसर्स वगैरे म्हणत होते की म्हणजे हिंदीचा एक शेर आहे की बेहतर से बेहतर की तलाश करो. तलाश म्हणजे तुम्हाला शोधायचे आहे. बेहतर से बेहतर की तलाश करो, मिल जाए नदी तो समंदर की तलाश करो. म्हणजे जर तुम्हाला MPSC झाला, आता कमी वय आहे, तुम्ही UPSCचा प्रयत्न करा. जर तुम्हाला UPSC झाला, कमी रँक आला, तुम्ही जास्त रँकसाठी प्रयत्न करा. बेहतर से बेहतर की तलाश करो, मिल जाए नदी तो समंदर की तलाश करो, टूट जाता है शीशा पत्थर की चोट से, टूट जाता है शीशा पत्थर की चोट से, टूट जाए पत्थर ऐसा शीशा तलाश करो. म्हणजे काय की तुम्हाला असा प्रयत्न केला पाहिजे की म्हणजे पत्थर टूट जाए शीशा से, असं तुम्हाला व्यक्तित्व, असं तुमच्या एम, असं तुमचं लक्ष असलं पाहिजे. तर मी जास्त वेळ घेणार नाही आणि पुढच्या आता SP sir सर्वांना मार्गदर्शन करणारच आणि पुढे कुठल्याही प्रकारचा प्रश्न वगैरे आला तर ते पण आम्ही घेणार. धन्यवाद.